सकाळी कोणी नसतंच जेवायला आणि यांची कशी शिपवायच ड्युटी असते, तर मग आणि मुलं पण कशी सकाळी स्कूलला जातात आणि टिफिन घेऊन जातात, त्याच्यामुळं मग भात करायचा प्रश्नच येत नाही. भाजी चपाती वगैरे असं असतं, तर मग ती सवय लागून गेली आणि त्याच्यामुळं मग भात मी सकाळचं नाही करत. तर असं आहे. आणि आता वांग्याचं कालवण झालं आहे, म्हणजे भरलं वांगं बनवलं आहे, मेथीची भाजी फोडणीला घालायची आणि हे बनवायचं आहे, भाकऱ्या बनवायच्या आहेत. तर म्हटलं की व्हिडिओला सुरुवात करावी, कारण आता 12 वाजले. तर बाहेर मस्त असं पावसाचं वातावरण तयार झालं आहे. काय माहिती पण पाऊस येतोय की नाही, कारण एकच दिवस पाऊस आला आणि 2-3 दिवस तर पाऊस आलाच नाही. आणि आता झालं आहे पावसाचं वातावरण. पाऊस आला ना तर खूप बरं होईल, कारण खूप जास्त गरमी आहे आणि खूप गरम होतं आहे किचनमध्ये, तर थांबू नाही वाटत. आता सध्या तरी छान असं पावसाचं वातावरण झालं आहे, आभाळ आले, ढग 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 आलेत, पण काय माहीत नाही, हवा सुटली ना तर ते हवेने ढग पळतात ना, तर मग पाऊस न येण्याची पण शक्यता असते. पण आता बघू, जर पाऊस आला तर तसं काय तुमच्याबरोबर मी शेअर करेनच. आणि ना आत्ता मी बेडरूममध्ये आहे, तर नील बसला इथं, स्कूलमधून आलाय. नील आहे ना इकडे आमच्या लग्नाचा अल्बम बघत बसलाय. तर सकाळी अंशुला ना ते पहिले लग्नामध्ये कसं CD असायच्या ना, तर लग्नाच्या ना आमच्या CD पण आहे आणि ते CD प्लेअरमध्ये CD टाकून तेव्हा पहिलं ते तसं असायचं. तर ती त्याला ना सापडली काल आणि त्याचं म्हणणं होतं की मला बघायचे, पण काही CD player वगैरे काही नाही आहे. तर नंतर ते झालं आणि सकाळी मला असंच आठवलं, मी यांना म्हटलं की अंशुला आपल्या लग्नाची CD बघायची आहे. बोलले की CD तर नाही आहे, पण तुला मी लग्नाचा अल्बम दाखवतो. आणि सकाळी मग <laughs> यांनी अंशुला लग्नाचा अल्बम काढून दिला, त्याने फोटो बघितले आणि कळायला लागल्यापासून त्यानं पहिल्यांदा बघितलं. म्हणजे असं कधीतरी असं बघतो ना, पण मुलांना जास्त कळायला लागल्याच्या नंतर जास्त त्यांना असं हे वाटतं, बघायची इच्छा होते. तर मग आता नीलनं पण बघितलेलं होतं, पण आता तो चांगला मोठा झालाय, समजूतदार चांगला, म्हणून तो आता पुन्हा घेऊन बसलाय अल्बम बघायला मम्मी पप्पाच्या लग्नाचा. आणि अंशूने सकाळीच बघितला, तर तुम्हाला दाखवते, बघत बसलाय मस्त. तर नील बसला इकडे मम्मी पप्पाच्या लग्नाचा अल्बम बघतोय आहे ना, तुम्हाला पण दाखवते. अंशू पण आलाय. अंशू, तू कुठे गेलेला बाळा? स्कूलमध्ये गेलेला ना?
युनिफॉर्म
युनिफॉर्म आणला? अंशू स्कूलमध्ये गेलेला पप्पांबरोबर त्याच्या शाळेचे कपडे आणायसाठी, तर घेऊन आलाय. आणि इथे आहे आमच्या लग्नाचा अल्बम, नील बघत बसलाय.
तर अशी होती मी लग्नात, असे होते आमचे मिस्टर. <laughs> कलर्स कलर्स खूप बारीक होते. अरे हलवू नकोस ना, थांब ना.
ते लाईट पडते ना.
असू दे आता, ते चमकणारच त्याच्यावर. ते हे आहे ना प्लास्टिक. बघ असं कर बरं, म्हणजे दिसल.
हा कोण आहे?
कोण तू नाही ओळखला? दादा आहे दादा.
पुढल्या.
हा नीलचा पहिला बड्डे, पहिल्या बड्डेचा फोटो आहे हा. Cute cute. कसा दिसतोयस चष्मिश?
ये
मी पण असंच, मी पण असंच आहे ना.
इथं वाटतच नाही.
दोन डोळ्यांचे आता चार डोळे झाले.
मी पण असंच आहे.
कसा दिसतोयस रे?
मला
छान दिसतोयस ना, मस्त एकदम.
हा तर फोटो बघ. हा नाही, आपण नाही. हा
बघू,
आता चालली.
हा फोटो मस्त एकदम.
हा बघ.
हा इथे ना नीलचे हे दोन्ही पण फोटो आहेत लहानपणीचे. आणि त्याला बसता पण येत नव्हतं, पण असं स्टूलवर त्याला बसवलं तर मस्त छान बसलेला. लगेच क्लिक केलं आणि स्टुडिओमध्ये काढलेले फोटो आहेत हे. आणि इथे सुद्धा. तर इथे तर त्याला 1 वर्ष पण नव्हतं झालेलं, मध्ये 1 वर्षाचा होता तो. हा नील आहे, दोन्ही पण फोटो नीलचे आहेत. कसा दिसतोय रे बाबडू तू आता? कसं दिसतंय? चष्मा घालून बसलायस.
येतो ना.
झाला की नाही सगळं बघून?
बघून झालंय. पण तू कुठल्या फोटोमध्ये हसत होती ते बघ.
<laughs> बघला मी कोणत्या फोटोमध्ये हसत होते ते शोधतोयस?
मग काय,
एका पण फोटो मध्ये नाही हसत आहे.
मग बघ. जादू सुशा मावशी.
वा वेळ नाही.
कोण आहे?
तुषा मावशी नाही ती.
कोण आहे मम्मी?
सुशा मावशीच आहे रे.
ही छोटी.
मग
छोटीच होती ती काय, मग माझ्या लग्नात मोठी असणार का?
मामा बघायचं का?
मामा दाखव मामा.
मामा आता कुठं भेटायचं?
कुठे कुठे कुठे
बघ मामा केवढा छोटा होता.
निवडू सर.
मामाला भूक लागली.
ही माझी आजी आणि हे आजोबा, आईचे आई वडील, माझ्या आईचे आई वडील. ते दोघे पण आता नाही आहेत, आई आणि भाऊ.
चार्ली चपलिन वाटते.
बाबांना बघतोस होय?
तेच बघायचं होतं मला.
<laughs>
सुखी नीलम मावशी.
हां,
पुन्हा मावशी कुठं आहे?
पुन्हा मावशी लपली, कुठं बसली?
पुन्हा मावशीने फोटो झोपलेले.
हां, पूर्ण मावशीचं ना.
पूर्ण लग्न होस तर मी गाडीतच होतो झोपलेलो.
पुन्हा मावशी पण गाडीत झोपलेली तुझ्या लग्नात. अंशू पुन्हा मावशीच्या लग्नात, तुझ्या लग्नात पुन्हा मावशी.
आणि जेव्हा मी उठलो तेव्हा कोणतरी लॉक करून गेलेलो.
मीच होतो.
चला आता फोटो बघून झालेत, चार चार वेळा फोटो बघतायत दोघं पण.
आता हे बघूया.
आता अंशूच्या स्कूलचे कपडे बघूया. स्कूलचे युनिफॉर्म घेऊन आला तो. हा स्कूलचा युनिफॉर्म आहे. तर पहिलं कसं हे फुल पॅन्ट आहे, पहिले हाफ पॅन्ट होती, आता अंशू फुल पॅन्टवरती गेला. तर असा आहे युनिफॉर्म. नीलचा पण सेम आहे. आणि अंशू आता कितवीला गेला बाबू?
पाचवीला.
पाचवीला गेला हो. किचनमध्ये आले मी आणि वांग शिजतंय आणि आता पटकन मेथीची भाजी बनवून घेते आणि भाकरी बनवून घेते. काय लगेच होऊन जाईल. आता भाजी टाकते मेथीची आणि नंतर भाकऱ्या बनवून घेते आणि भात फ्राय करायचा आहे. भाजीची तयारी, मिरच्या आणि लसूण वगैरे सगळं मी हे करून ठेवले आणि वांगं पण शिजत झाले. तर आता पटकन बनवून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर आता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे आणि आम्ही सगळे जेवायला बसलो आहे मस्त. तर आता यांचं जेवण झालेलं आहे आणि त्यांना ड्युटीला जायचं होतं. तर अंशू इकडे पावभाजी खातोय आणि इकडे ना मी तुम्हाला तीन प्रकारचे तीन भज्यांचे प्रकार दाखवते आहे. तर हे भज्यांचे जे प्रकार आहे ते मी याच व्हिडिओमध्ये शेअर करणार होती, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून नाही केलं. आणि मंचुरियन पण आहे. तर हे सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये शेअर करणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तेही प्रेस करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. उद्या भेटते, बाय बाय.